उडान कोचिंग इन्स्टिट्यूट Digras, वर्ग पाचवी ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू. वर्ग पाचवी कोचिंग बॅच मोफत. वर्ग दहावीच्या बॅच 20 जून पासून सुरू. वर्ग आठवी व नववीच्या बॅच 27 जून पासून. वर्ग 5, 6, 7च्या बॅच 2 जुलै पासून. आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, सिमला हाईट्स, नवीन बसस्थानक रोड, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दुय्यम निबंधक कार्यालयाच्या दस्तलेखक कक्षाचे उद्घाटन संपन्न. मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या निधीमधून तयार झालेले दस्तलेखक कक्षाचे आज लोकार्पण झाले. आज दिनांक 4 जुलै रोजी Digras तहसील कार्यालयातील दुय्यम निबंधक कार्यालयाच्या दस्तलेखक कक्षाचे उद्घाटन संपन्न झाले. उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार मयूर राऊत, अभियंता अनिल राठोड, कनिष्ठ अभियंता शिवानी दुपल्लीवार, सुधीर देशमुख, राजकुमार वानखडे, उत्तमराव ठवकर, डॉक्टर संदीप दुधे, राहुल शिंदे, मिलिंद मानकर, संजय राठोड, दुय्यम निबंधक बालाजी कसबे इत्यादींच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सुनील हिरास, विनोद भलगे, संजय ढगे, ज्ञानेश्वर चावके, दीपक साळुंके, गोविंदराव शेळके यांनी यावेळी नामदार संजय राठोड यांचे आभार मानले.
पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या निधीमधून आम्हाला दस्तऐवज लेखक व मुद्रांक विक्रेते दुय्यम निबंधक कार्यालयाशी संबंधित आमच्यासाठी एक शेड त्यांनी आम्हाला मंजूर करून दिले आणि या शेडमध्ये आता आम्ही बसून आमचे कामं करणार, पक्षकारांसाठी बसण्याची व्यवस्था वगैरे सुद्धा करणार आणि आम्ही संजय भाऊ राठोड यांचे आभारी आहोत, त्यांचे आभार व्यक्त करतो आम्ही.
माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या निधीमधून आणि त्यांच्या विशेष प्रयत्नाने आज या Digras तहसील कार्यालयामध्ये जे काही निबंधक ऑफिस आहे त्यासाठी काम करणारी जी वाइंडर मंडळी आहे, या वाइंडर मंडळीकरिता हे वाइंडर शेड एक तयार करून दिलेलं आहे. त्याचाच माननीय SDO साहेब, तहसीलदार साहेब आणि जे काही शिवसेनेचे प्रमुख कार्यकर्ते आहेत यांच्या हस्ते आज यांचं लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. आपल्या इथे वांडर लोक उन्हामध्ये म्हणा किंवा पावसामध्ये पण त्यांना फार त्रास होत होता आणि ही सुविधा देणे अत्यावश्यक होते. त्यामुळे माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांनी ही सुविधा आज इथं उपलब्ध करून दिली. त्यामुळे आम्ही सर्व सर्व त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि जिल्ह्यातला हा प्रयोग पहिला प्रयोग आहे. एक यवतमाळ जर सोडलं तर बाकी जिल्ह्यामध्ये कुठेही वांडर लोकांना शेड नाही आहे. ते कुठेतरी उघड्यावर आपल्या तहसील एरियामध्ये बसतात आणि आपलं कामकाज चालवतात. त्यांना बसायला येणाऱ्या जी काही गोरगरीब जनता आहे, ज्यांचे कामं अडतात, ते सुद्धा त्यांना सुद्धा बसायला जागा नसते. तेव्हा ही फार चांगली सुविधा माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. परत त्यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.